लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज रेश्मा बनसोडे होणार वडूदच्या नूतन नगराध्यक्षा स्वप्नाले गोडसेंनी अर्ज मागे घेतल्यानं नगराध्यक्ष निवडीचा मार्ग मोकळा उद्या शुक्रवारी होणार अधिकृत घोषणा खटाव तालुक्यातील वडूज नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदासाठी नगरसेविका रेश्मा बनसोडे व नगरसेविका स्वप्नाली गोडसे या दोघींनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते प्रत्यक्षपणे एकूण तीन नगरसेविका इच्छुक होत्या यामध्ये अंतर्गत होऊन चिठ्ठ्या का काढण्यात आल्या यात प्रथम क्रमांक रेश्मा बनसोडे द्वितीय क्रमांक स्वप्नाली गोडसे आणि तृतीय क्रमांक रेखा माळी अशी क्रमवारी आली त्यानंतर रेश्मा बनसोडे आणि स्वप्नाली गोडसे या दोघींनी उमेदवारी अर्ज दाखल केले ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे गटाची सत्ता या नगरपंचायत मध्ये आहे नगरपंचायतचा कालावधी दोन ते अडीच वर्ष बाकी आहे आणि इच्छुक तीन जण आहेत त्यामुळे तिघेही इच्छुक नगरसेविकांना समसमान कालावधीसाठी नगर अध्यक्ष पद देण्यात येईल असं मंत्री जया सांगून निवडणूक बिनविरोध करा अशा सूचना केल्या अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांची सूचना व पक्षाचा मान ठेवून नगरसेविका स्वप्नाली गोडसे यांनी आपला अर्ज माघारी घेतला नगरसेविका रेश्मा बनसोडे यांचा एकमेवा अर्ज अध्यक्ष पदासाठी राहिला असून नगराध्यक्ष पदासाठी रेश्मा बनसोडे यांचं नाव निश्चित करण्यात आलेलं आहे तिन्ही इच्छुक उमेदवारांसाठी नगरपंचायतच्या उर्वरित कालावधीमध्ये समसमान एकमतानं कार्यकाल ठरवण्यात आला शुक्रवारी अठ्ठावीस मार्चला अधिकृत घोषणा होणार आहे दरम्यान मी नगराध्यक्षपदाची प्रबळ दावेदार असताना व माझ्या पाठीशी पुरेसे संख्याबळ असताना देखील आमचे नेते ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे व भाजपा पदाधिकारी यांचा पूर्ण मान राखून वडूच्या विकासासाठी एकजूट दाखवत मी माझा उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याची प्रतिक्रिया स्वप्नाली गोडसे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली तर नगराध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज राहिलेल्या नगरसेविका रेश्मा बनसोडे यांनी मिळालेल्या कालावधीमध्ये पदाच्या संधीचा पुरेपूर वापर करून सर्वांना बरोबर घेऊन

भाऊंचे तिन्ही कार्यकर्ते होते प्रत्येकाला वाटत असतो कुणालाही वाटत साहजिकच आहे पण असा पेज निर्माण झाला होता की कुणाला करायचं कारण तिनेही बाहूंना समान होते त्यामुळं भाऊंना काय झालं जगापैकी कुणाला सांगितलं भाऊने आपल्या स्वप्नात झालं असते त्यांना सांगितलं भाऊ तुम्हीच निर्णय घ्या आणि मला कळवा कारण मला तिन्ही समान आहे त्यामुळे मी कुणाला कुणाचं नाव घेऊ शकत नाही कारण भाऊने जर एकाच नाव घेतलं तर पाहून नाराज होणार त्यासाठी मग सोमनाचा दोन सगळं जबाबदारी सोपवली त्या पद्धतीनं तिने चिठ्ठ्यावर गेलं मग एक दोन तीन असे नंबर टाकून चिठ्ठ्या काढल्या त्यामुळे पहिली रेशमातांची चिठ्ठी पहिली आली नंतर स्वप्नालीची आली परत तर अनिल अहिमाळ्यांची आली त्यामध्ये मग तिघांचं ठरलं थोडस झालं आमच्या जे कार्यकर्ते आमचे काम करणारे कार्यकर्ते त्यांना वाटलं की बाबा आपल्याला कान गोपनची जागा असताना आपल्याला अर्ज भरायचा त्या दृष्टीनं अर्ज भरला त्यानंतर मग आम्ही सगळे भाऊचे कार्यकर्ते असल्यामुळं भाऊंना विचारण्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नव्हतो त्या पद्धतीनं आम्ही भाऊना भेटण्यासाठी कालच मुंबईला गेलो त्यामध्ये भाऊंच्या बैठक झाली त्यामुळे भाऊने सांगितलं काही अडचण नाही ठिकाणी समान वाटून घ्या त्यामध्ये मग असं ठरलं पहिल्याला काय त्याने तुम्हीच बसा म्हटले परत सोमनाथ जाधवांच्या जबाबदारी संपवली की बाबा तू जा तिथे किती दिवस राहिले किती महिने राहिलेत आणि कॅल्क्युलेशन करून काढायचं आणि पंधरा दिवस अगोदर अर्ज द्यायचा मला सुद्धा सांगायचं नाही मी सुद्धा राजीनामा दे म्हणून सांगणार नाही ना त्याबद्दल पद्धतीने काकाला परत बोलवून घेतलं आज बोलवून घेतल्यानंतर त्याला काकाला सांगितलं काका माझं काहीच नाही म्हणला माझं कुठं काय म्हणलं म्हणजे काकाच काय म्हणला माझं काहीच नाही माझा काही विषय नाही जवळ भाऊ सांगतील पण भाऊ म्हणले मी सांगणारच नाही तर म्हटलं येतो राजीनामा त्या पद्धतीने ठरलं अनिल माळे असते तरी बरं झालं असतं चर्चा झाली असती कोणाशी रोष राहत नाही नशिबाचा भाग असतो त्याबद्दल तिने रेशमाताईंना संधी मिळाली रेशमाताई तुम्ही एक सहा तुम्हाला जे मिळत चांगलं प्रामाणिक काम करा

हे रेश्म पण सोडण्याची आली दुसरी आता स्वप्नाला असा होता की त्यांनी मी त्यांनी अर्ज भरला पण अर्ज भरताना त्यांच्या आग्रहासाठी त्यांनी भरला पण आता भारतीय जनता पार्टीच्या पार्टीचा असा नियम आहे जे तरी आपली आपली सत्ता असते की तर बिनविरोधी कायम टाक पहिल्यापासून परंपरा आल्यानुसार ती बिनविरोध होत इलेक्शन होत जाते आणि जा यानुसार आता ठरल्यानुसार

मी नगरसेविका स्वप्नाने गणेश कुडसे तर आज या ठिकाणी यासाठीच मी आपल्याला बोलवलं आहे कारण चोवीस तारखेला आम्ही नगराध्यक्षपदाचा अर्ज भरला होता आणि सर्व सर्वसाधारण महिला हे आरक्षण होतं त्यामुळे एक माझा मी हक्क बजावला त्या दिवशी कारण दोन कॅन्डिडेट तीन कॅन्डिडेट इच्छुक होते आ, मी स्वतः स्वप्नाली गोडसे रेश्मा बनसोडे आणि रेखा माळी मॅडम तर आम्ही आपल्या राज्याचे मंत्री म्हणजे जयकुमार गोरेभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिघेही कामे करतो विकास कामे करतो आणि त्या इंटेन्शनने आम्ही जेव्हा आमच्या नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतलं तेव्हा त्यांचं एक मत आलं की जसं तीन लेकरं आपल्या आईवडिलांसाठी सेम असतात त्या पद्धतीने मला हे तीन कॅन्डिडेट सेम आहेत आणि त्या जसं बोलतात ना की एखाद्याला जर चॉकलेट द्यायचं म्हटलं एखाद्या मुलाला तर कोणत्या मुलाला द्यायचं एक ट्विस्ट केला जातो आणि गेम केली जाते त्या पद्धतीने आमच्या ती तिघंही सेम असल्यामुळे भाऊंनी चिट्ट्यांवरती तो गेम केला आणि भाऊंचा एकच शब्द होता की मला तिघांनाही करायचं आहे आणि मी तिघांनाही सेम चान्स देणार आहे फक्त पहिल्यांदा कोणाला करू त्यामुळे तो चिट्टीवरती विषय गेला परंतु त्यांचं रेश्मा बनसोडे मॅडम यांचं नाव आलं त्यांचं त्यांनी अर्ज भरला आणि मला माझ्या मतदार ज्यांनी मला निवडून आणलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्यांच्या खातीर त्यांचं एक मनापासून इच्छा होती माझ्या प्रभागातल्या किंवा माझ्या समाजातील लोकांची की स्वप्नाने तू तुझा हक्क बजाव आणि अर्ज भर पुढचं पुढं बघायला येईल त्यामुळे मी माझा हक्क बजावला आणि नंतर पाहूनशी बोलणं केलं आणि मी स्वतः हे सांगेन की माझी माझ्या बाजूने मेजॉरिटी इवन एलेवन प्लस एवढी मेजॉरिटी असून देखील लोक माझ्या बाजूने असून देखील फक्त आणि फक्त मी एवढा किंवा अर्ज माघारी घेते त्याचं कारण एवढंच आहे की भाऊ कारण भाऊंनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे आणि पुढे गावच्या विकासासाठी मी अर्ज माघारी घेते आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली मला काम करायचं आहे आणि भारतीय पार्टीचे मी सदस्य एक असल्यामुळे आणि भाऊंचे कार्यकर्ता असल्यामुळे भाऊंसाठी मी अर्ज माघारी घेतलेला आहे आणि इथून पुढेही जे जो भाऊंनी शब्द दिलेला आहे की सगळ्यांना सेम सेम संधी दिली जाईल आणि मला तेवढा विश्वास आहे आणि खात्री देखील आहे की भाऊ सर्वांना समान संधी देतील दे आणि त्यासाठी मी भाऊंसाठी आणि भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे पक्षवाढीसाठी मला काम करायचं आहे गावच्या विकासाचं विकासाच्या दृष्टिकोनातून मी हा अर्ज माघारी घेते आणि ज्यांची निघाले आहेत त्यांना संधी देते आणि एवढं बोलून थांबते मी सौ श्रीकांत म्हणतात ना देवाचा खेळ या ठिकाणी आपले राज्याचे मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ पंचायत राज व काम विकास मंत्री यांनी आज तिन्ही त्यांना कॅनेडा सेम होते त्यांनी आजपर्यंत समाजाचा भेदभाव कधीही केला नाही तो त्या समाजाचा हा हा समाजाचा त्यांनी कधीही कुठला भेदभाव केला नाही आणि आताही कुठल्याही नगरसेवकांच्या त्यांनी तो त्या पक्षाचा हा त्या पक्षाचा कधी त्यांनी कुठला भेदभाव केला नाही नगरसेवकांचा सुद्धा केला नाही आणि आता आम्ही तिघ इच्छुक होते आता कसा नशिबाचा खेळ असतो प्रत्येकाला वाटत असतं की मला संधी मिळावी मला संधी मिळावी अगदी तिघांनाही वाटत होतं की संधी तिघांना मिळावी पण माझ्या नशिबाने मला संधी मिळाली आता त्यांनी अर्ज का भरला हे मला माहीत नाही आता शेवट कसं असतं प्रत्येकाच्या प्रभागातल्या प्रत्येक मतदारांना वाटत की बाबा आपल्या नगरसेवकाला ती संधी मिळावी पण कसं ज्यांच्या जन, नशिबात असेल तो नशिबाचा भाग आहे आज आमदार साहेबांना तिघ समान होते म्हणून चिठ्ठीवरती आमदार साहेबांनी लिहिलं आमदार साहेबांनी कुणाचंही सा नाव घेतलं नाही की मी ह्या व्यक्तीला देतो म्हणून आज त्यांना मानलं पाहिजे की त्या व्यक्तीनं सगळ्या म्हणजे कुठला कधी समाजाचा भेदभाव न करता अगदी त्याचा त्याचा नशिबाचा खेळ म्हणून त्यांनी आज चिट्ट्यावरती घे लिहिलं नशिबानं माझी चिठ्ठी मिळाली आणि मी जोपर्यंत ह्या पदावर आहे तोपर्यंत मी त्या पदाचा अगदी भाऊंच्या शब्दाला जो त्यांचा शब्द आहे त्या शब्दाला मानून मी अगदी जीवतून काम करेन ही माझा मी सगळ्यांच्या वतीने सांगते आणि थांबते लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंस वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब हो, करा आणि हो शेअर करायला विसरू नका